नमस्कार मंडळी, Samaj Hero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि एकनाथ शिंदे यांच्या कॅप्टन्सीमध्ये महायुती गटाने मताधिक्य मिळवत आता पाच तारखेला सत्ता स्थापन हे गट करतील, म्हणजेच महायुती सत्ता स्थापन करेल. सत्ता स्थापनेला म्हणजेच शपथविधीला अवघे तीन चार दिवस बाकी असताना शिंदे साहेब मात्र आपल्या गावी जाऊन बसले आहे, सातारा येथील दरेगावी. आणि एक गोष्ट नोटीस करण्यासारखी आहे, जेव्हा जेव्हा ते आपल्या गावी जातात त्यावेळी नवीन काहीतरी आपल्याला पाहायला मिळते. मागच्या वेळेस गुवाहाटी पाहायला मिळाली, यावेळेस गुवाहाटीसारखं काही होणार नाही, पण एखाद्या मुद्द्याला धरून एखादी गोष्ट मान्य करून घेण्यासाठी सुद्धा दरेगावचा रस्ता मुख्यमंत्री साहेब म्हणजेच माजी मुख्यमंत्री साहेब यांनी पकडला असू शकते. कुठला डाव, कुठला खेळ कसा खेळायचा, कसा करायचा, कदाचित या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी त्यांना येत असावा. मुख्यमंत्री पदाविषयी तिढा नाईन्टी नाईन पर्सेंट हा सॉल्व्ह झाला आहे, कारण मुख्यमंत्री पदाचा चेहरा ही निवडणूक लागायच्या आधीपासूनच लोकांनी डिसाईड केला होता, भाजपाने डिसाईड केला होता. आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्याकडून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पाठिंबा होताच. त्यामुळे मुख्यमंत्री पदाविषयीचा वाद नव्हता असे म्हटले तरी चालते. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी कुठल्याच प्रकारची चढाओढ नव्हती. आणि दोन सेकंदासाठी आपण दुसऱ्या चेहऱ्याचा विचार करून चालू तर भाजपाकडे फडणवीस साहेबांना कॉम्पिटेटर्स नाही आहे. म्हणजे जे चेहरे आपल्याला मुख्यमंत्री पदाचे काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी दावेदार वाटायचे ते चेहरेच कुठे गेले माहीत नाही. मुद्दा आहे गृहमंत्री पदाचा. मंडळी, जेव्हा एखादी सरकार स्थापन होते तेव्हा माझ्या दृष्टीने मला असं वाटते की काही खाते हे अंडरलाईन होत असतात. आरोग्य खातं, कृषी खातं, वित्त मंत्रालय किंवा गृह मंत्रालय हे कसं अंडरलाईन लोकांच्या मनामध्ये लोकांना त्यांचं काम दिसून पडते. वित्त खातं जर आपण विचार केला तर अजितदादांनी पहिलेच त्याच्यावर शिक्कामोर्तब करून ठेवला आहे, म्हणजेच उपमुख्यमंत्री पद आणि वित्त खातं त्यांच्या गटाला गेलं. त्यामुळे गृह खात्यावर भाजपा आणि सेनेच्या नेत्यांचा डोळा लागला आहे. राजकीय वर्तुळातील जाणकारांच्या म्हणण्यानुसार शिंदेसाहेब हे आपल्या दरेगावी गृह खात्यासाठी अडून बसले आहे असं आपल्याला व्हायरल न्यूज मार्फत कळत आहे. यामध्ये किती सत्य आहे, किती असत्य, पण जर असंच असेल तर मला असं वाटते की वित्त खातं जे महत्त्वाचं खातं आहे ते तुम्ही अजितदादा गटाला दिलं, तसंच गृह खातं शिंदे गटाला का नाही? मंडळी, माझ्या दृष्टीने जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचं खातं हे कृषी खातं असायला पाहिजे. कारण वसंतराव नायकानंतर मला नाही वाटत की दुसरा कोणी कृषी खातं चांगल्या पद्धतीने हाताळणारा माणूस किंवा मंत्री या महाराष्ट्र राज्याला लाभला असेल.
जर या कृषी खात्याला योग्य माणूस, योग्य चेहरा, योग्य मंत्री जर लाभला तर मला असं वाटते आपला जो कृषी प्रधान देश आहे, आपलं राज्य कृषी प्रधान आहे, जर योग्य मंत्री या खात्याला लाभला तर या देशामध्ये नवीन क्रांती कृषीमध्ये झालेली आपल्याला दिसून येऊ शकते. जशी क्रांती रोड आणि रस्त्यामध्ये गडकरी साहेबांच्या चेहऱ्याने त्यांनी ते खातं हाताळल्यामुळे पाहायला मिळत आहे. त्यामुळे तसा जर माणूस कृषी खात्याला लाभला तर खरंच शेतकऱ्यांसाठी परमेश्वर भेटल्यासारखं होईल असं मला वाटते. तर मंडळी, गृह खातं कोण चांगल्या पद्धतीने हाताळू शकते असा जर याचा जर विचार आपण केला तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम आपण बघितलं आहे. राज्यामध्ये सुव्यवस्था, शांतता कशा पद्धतीने राखली पाहिजे याचं चांगलं उदाहरण देवेंद्र फडणवीस साहेब आहे. पण सर्वसामान्य मराठी महाराष्ट्रीयन जनतेचा आपण विचार जर पाहिला तर त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा राजकीय वर्तुळातील एकूणच चर्चेनुसार गृह खातं हे महत्त्वाचं खातं असल्यामुळे ते शिंदे गटाला दिलं गेलं पाहिजे असाच असेल. तर या पाच तारखेपर्यंत हा जो गृह खात्याचा तिढा आहे नक्कीच सुटल्याशिवाय राहणार नाही, कारण परत शिंदे साहेब एका खात्यासाठी गुवाहाटीसारखा निर्णय घेणार नाही हे मला तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे.